अभूतपूर्व यशानंतर आमदार नितेश राणे आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं आहेत. अ, सर, स्वागत आहे महाराष्ट्राच्या लाईव्हमध्ये.
धन्यवाद. जय श्रीराम.
कसं वाटतंय? How is the जोश?
नाही, एकदम फुल जोश आहे. हिंदुत्वाच्या नावाने आमचं सरकार आलेलं आहे. आता कुठेही जेवढ्या निकालानंतर कुठेही मस्जिदीच्या समोर डीजे वाजले नाही, मंदिराच्या समोर मिरवणुका निघाल्या, कुठेही हिरवे गुलाल फडकला उडवला गेला नाही, कुठे पाकिस्तान जिंदाबादचे नारे ऐकले नाही, फक्त जय श्रीराम और बजरंगबलीचे नारे ऐकायला मिळाले. आणि हाच महाराष्ट्र आम्हाला हवा होता, हाच भगवा महाराष्ट्र आम्हाला हवा होता. महाराष्ट्राने फतवाला नाकारलेला आहे आणि भगव्याला स्वीकारलेला आहे आणि हेच आम्ही पहिल्या दिवसापासून बोलत होतो. आणि महाराष्ट्रामध्ये आता भक्कम हिंदुत्ववादी विचारचं सरकार आलेलं आहे.
सुरुवातीपासून तुमच्या महायुतीमार्फत अशा घोषणा दिल्या गेल्या की अ, कटेंगे तो बटेंगे, वोट जिहाद, नंतर एक है तो सेफ है शेवटी आली. एक है तो सेफ हैचा किती फायदा झाला या मतदार अ, या एकंदरीत?
अहो, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही अगर आमच्या हिंदूंची बाजू घेत असू, हिंदूंना जागृत करत असू, तर त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही ना. हे काय पाकिस्तान नाही आहे जिथे आम्ही मुसलमानांची बाजू घेऊन इथे बोंब मारायची. आम्ही एक है तो सेफ आहे आमच्या हिंदू समाजासाठी नारा होता. हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी आमच्या पंतप्रधान बोललेले होते. बटेंगे तो कटेंगे, कारण का आमच्या श्रद्धा वालकर सारख्या असंख्य बहिणी हे लव जिहादच्या नावाने हे लोकांनी कापायला सुरू केलेलं होतं. तर आम्ही बटेंगे तो कटेंगे नाही बोलणार तर अजून काय बोलणार? म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, आमच्या हिंदुत्ववादी महाराष्ट्रामध्ये अगर आम्हाला हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी अगर असे नारे, अशा गोष्टी द्यायला लागतात तर काही चुकीचं नाही. अल्लाह अकबर आणि सर तनसे जुदा तर बोलत नव्हतो ना आम्ही, मग त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि त्या पद्धतीचा प्रतिसाद आमच्या हिंदू समाजाने आम्हाला दिलेला आहे.
नितेशजी, अ, एक पारिवारिक प्रश्न आहे. नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे तिघे तुम्ही आता संसदेच्या राजकारणात आहात, एकत्रित आहात, कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटतं. तुम्हाला वाटतं का तुमच्या माईकवर आम्ही वाईट बोलणार? हं? आम-, आम्ही शेवटी महाराष्ट्राच्या जनतेने, कोकणातल्या जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी दिली आहे तिघांनाही. एक वडिलांना खासदार म्हणून संधी दिलेली आहे, आम्ही दोघे भावांना आमदार म्हणून संधी दिलेली आहे. आमचं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आणलेलं आहे. आता आम्ही आमच्या जनतेची सेवा अजून भक्कम पद्धतीने करू शकतो, यासाठी आमच्या जनतेने दिलेली संधीचं सोनं आम्ही तिघही करणार.
दोघांच्या विजयानंतर आईची काय प्रतिक्रिया होती आणि विशेषतः मोठ्या साहेबांची, नारायण राणे साहेब?
लक्षात घ्या, आई वडील म्हणून ते लोक फार समाधानी आहेत. निलेशजींनी दहा वर्षे संघर्ष केला आहे, त्यांच्यासाठी सोपं नव्हतं. आज तेही आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून कुडाळ मालवणचं नेतृत्व करणार आहेत. आम्ही आमचं घर हे नेहमी कोकणातल्या आणि महाराष्ट्रातल्या आणि हिंदू धर्माच्या सेवेसाठी नेहमी आम्ही काम करणाऱ्यापैकी आमचं कुटुंब आहे आणि म्हणून त्या पद्धतीचंच काम येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही करणार आहोत.